काय त्याला का अर्थ का आहे दो सव्वा दोनशे दहा आमदारांचा पाठिंबा त्यांना काही थोडंसं कळतं का सरकार बरखास्त मायनॉरिटी आलं सार का सारखा माग काही घटना आपल्या महाराष्ट्रात आजपर्यंत घडल्या नाहीत का मी त्या घटनांचं अजिबात समर्थन करत नाही परंतु काही घडलं की लगेच सरकार बरखास्त करा काही पोट आहे काही काही त्याला नियम कायदे कानून काही आहेत का नाही उगीच उठायचं आणि प्रसिद्धी मिळवण्याच्या करता सरकार बरखास्त करा सरकार बरखास्त करा हे कसला पोरकटपणा आहे माझ्या माहितीप्रमाणे तसं नुसतं बोलण्यापेक्षा कुठल्या ठिकाणी आरक्षण असताना आरक्षण बदललं गेलं ते आम्हाला सांगा आज पुण्यामध्ये टाउनशिप होत आहेत त्या मध्ये सगळीकडे टेनिस कोर्ट होत आहेत खेळायला जागा तिथे ठेवली जात आहे स्विमिंग पूल केले जातात वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा दिल्या जातात गार्डन केल्या जातात आणि मी देखील काही वर्ष पुण्याचा प्रतिनिधित्व महानगरपालिकेमध्ये माझ्या विचाराच्या लोकांनी केलं अशा प्रकारच्या घटना न घडून देता रिंगरोड कर फ्लायओवर कर मेट्रो कर वेगवेगळ्या इकॉनॉमी विकर सेक्शनच्या लोकांना चांगल्या प्रकारची घरं बांधून दे आणि आरक्षण मी तर विलासराव देशमुखांच्या इथं आता सगळे मंत्री आहेत सुधीर तटकरे आणि बाकीच्या मान्यवरांना विचारा विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना एक ठराव आम्ही कॅबिनेट निर्णय घेतला की कुठलंही आरक्षण हे जर ग्राउंडवर असेल मैदानी मैदानाचं आरक्षण काढायचं झालं तर तो अधिकार नगर विकास विभागाला नाही मंत्र्याला नाही राज्यमंत्र्याला नाही सचिवाला नाही त्याला कॅबिनेट पुढे यावं लागेल का तर ते मैदानं चांगली राहावीत मोकळी जागा राहाव्यात त्याकरता तो निर्णय घेतलेला आहे आज पण कुठलाही जर प्रसंग आला काही कारणानिमित्त एखाद्या मैदानावर कोपऱ्यावर टाकी करायची असती उंच पाण्याची तर कॅबिनेट पुढे विषय येतो त्याच्यामुळं बोलताना ठीक आहे बोला तुम्ही एका राजकीय पक्षाचे नेते आहात परंतु नुसतं मोगम बोलण्यापेक्षा जर आम्हाला सांगितलं तर मी जिल्ह्याचा पालकमंत्री ना या नात्याने त्याची चौकशी करीत विक्रम कुमारला विचारित की ह्या गोष्टी झाल्यात का त्याचं राज्य आहे हीच सतत कामातनं कृतीतनं हे दाखवण्याचा आमचा सगळ्यांचा विचार असतो आणि त्या पद्धतीनं आम्ही पुढे चाललेलो आहोत